आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
नमस्कार, मी doctor Pradeep Bhausaheb Kute, director, Kute hospital and laparoscopy centre, Sangamner. Kute हॉस्पिटलमध्ये आता नव्यानेच आपण डॉक्टर फैमुद्दीन शेख हे M B B S D N B medicine complete करून आलेले आहेत आणि त्यां आता आपल्याकडे ते पूर्णवेळ सेवा हॉस्पिटलसाठी, आपल्या रुग्णांसाठी, आपल्या विभागातील सर्वच रुग्णांसाठी ते देणार आहेत. खरं तर कुटे हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सुरुवातीपासून अगदी एक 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 सुविधा वाढवत आणि रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीनं जे सगळे उपचार मोठ्या मोठ्या हायर सेंटरला किंवा नाशिक, पुणे इथे होत असतात, तशा प्रकारचे उपचार आपण आपल्या रुग्णांसाठी किंवा आपल्या परिसरातील सर्वच लोकांसाठी पुरवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत होतो. आणि आत्ताच नव्याने आपल्याकडे कॅथलॅब जी आहे जी ईची, ती कार्यरत झाली. कॅथलॅब विभागामध्ये डॉक्टर सुनील दिघे हे अतिशय उत्कृष्ट प्रमाणे आपल्याकडे कॅथलॅब किंवा हृदयाच्या रुग्णांसाठी चांगल्या प्रकारची सुविधा देत आहेत. तसेच आता त्याचा एक फिजिशियन बॅकअप असणं खूप गरजेचं असतं आणि जे काही रुग्ण अत्यधिक अवस्थेमध्ये ॲडमिट होतात, मग फिजिशियनच्या अंडर जसं डायबिटीसच्या गोष्टी असतील किंवा बी पीचा आजार असेल किंवा थायरॉईडचे, दम्याचे, सर्पदंश किंवा मग जे काही औषध पिलेले रुग्ण असतात, या सर्व रुग्णांना I C यूमध्ये एक क्वालिटी केअर मिळावी आणि त्या त्या दृष्टीनं एक फिजिशियनची रिक्वायरमेंट ही फुल टाईम असणं खूप गरजेचं होतं आणि त्याप्रमाणे आपण त्यांची आता नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे आता आपल्या रुग्णांसाठी निश्चितच एक चांगलं डायबिटीस तज्ज्ञ, एक चांगला बी पीचे उपचार करणारे डॉक्टर आपल्याकडे आता चोवीस तास उपलब्ध झालेले आहेत. आणि तसेच हे सगळे रुग्ण जे ॲडमिट होतात तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारे आपण सुविधा पुरवतो, जसे कॅशलेसच्या माध्यमातून किंवा मग कॅशलेस कंपन्या ज्या काही अप्रुव्हल देतील त्याप्रमाणे रुग्णांना देखील उपचार केले जातात. त्यानंतर शासकीय आरोग्य योजना जसं महात्मा ज्योतिबा फुले योजना असेल किंवा केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना असेल किंवा आपल्याकडे दुसरं एक एक सर्व्हिसमॅन म्हणजे रिटायर्ड मिलिटरी लोकांसाठी ई सी एच एसच्या माध्यमातून देखील आपण रुग्णांना सेवा पुरवत असतो. तसेच महाराष्ट्र पोलीस आरोग्य कुटुंब कल्याण योजना, महारा महाराष्ट्र कारागृह पोलीस आरोग्य योजना, याच्या माध्यमातून देखील त्या रुग्णांना आपण <coughs> सेवा पुरवत असतो. तर अशा प्रकारे एक आता आपल्याकडे एक चांगली टीम हॉस्पिटलमध्ये तयार झालेली आहे आणि स्वतः मी सर्जन आहे, मॅडम ॲनेस्थेटिस्ट आहेत, त्यानंतर डॉ आपल्याकडे पूर्ण वेळ डॉक्टर निखिल रहांगदळे म्हणून ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, जे सांध्याच्या सांधेबदल शस्त्रक्रिया तसेच जे काही सांध्याच्या जटिल शस्त्रक्रिया असतील त्या दुर्बिणीद्वारे करतात. त्यानंतर ट्रॉमा म्हणजे जो काही अपघातग्रस्त रुग्ण असतील त्यांच्यावरती देखील उपचार केले जातात. आणि अशी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह टीम आपली आता हॉस्पिटलमध्ये तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक रुग्णाला ही क्वालिटी केअर किंवा जे काही नॅशनल मानांकन असतात त्याप्रमाणे आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा या पुरवत आहोत. आणि एवढं बोलून मी एवढंच सांगू इच्छितो किंवा एक टर्शरी केअर सेंटरमधून आपण एक चांगलं नावारूपाला आपलं हॉस्पिटल देखील आलेलं आहे. रुग्णांचं समाधान हे देखील आपल्याकडे एक चांगल्या प्रकारे होत आहे आणि उत्कृष्ट दर्जाच्या सेवा आपण ह्या एकाच छताखाली पुरवण्यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न करत होतो आणि इथून पुढे प्रयत्न करत राहणार आहोत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.